नाही, यांनाही आम्ही त्यावेळेस प्रयत्न करत होतो. आमचं सेंट्रल इंटेलिजन्स एजन्सी जी आहे त्यांच्या थ्रू अमेरिकेमध्ये आम्ही प्रयत्न करत होतो. पण आता शेवटी आता आम्ही केलं का तो केला असा हा प्रा प्रश्न सगळा उपस्थित झालेला आहे. कुणी का केला असे ना, हा देशाचा शत्रू असणारा माणूस त्याला इथं आणला, त्याला सजा झाली पाहिजे.
आहे. खरं तर कसाबला आपण फासावर लटकवलं होतं, tahawwurrana राहिलेला आहे. काय एकंदरीत पुढचं प्रक्रिया असू शकते?
तो आमच्या देशाचा शत्रू आहे, ज्यांनी मुंबईचे तेवीस अकराचा प्लॅन केला आणि एवढे सगळे लोक ठार केले, त्यांची हत्या केली आणि या महाराष्ट्राला एक दुःखद अशा प्रकारची आठवण ठेवून गेली. अशा माणसाला भारत सरकारने कालच्या आणि आजच्या दोन्ही म्हणजे U P I U P A सरकार आणि बी जे पी सरकार ह्या दोघांनी प्रयत्न केले त्या आणण्यामध्ये. आणि ह्या प्रयत्नामध्ये मी मोठा का तू मोठा हे करत बसण्यापेक्षा त्याला कशा तऱ्हेनं फाशी होईल याचा प्रयत्न केला पाहिजे.
साहेब, खरं तर तुम्ही कसाबला फाशी दिली ते कुणालाही सांगितलं गेलेलं नव्हतं, मात्र tahawwurranaचं मोठ्या प्रमाणात मार्केटिंग केल्याची टीका आपल्या पक्षाकडून, काँग्रेसकडून होते. हे होणं कितपत योग्य आहे?
नाही, ते ठीक आहे, जे झालं ते झालं.